ताजी बातमी येते मधील शोपियान मध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली आहे या चकमकीत तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश आलेलं आहे मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात स्फोटक जप्त करण्यात आली आहेत लष्कर पोलीस आणि सीआरपीएफ ने ही सी संयुक्त कारवाई केलेली आहे आपण पाहतोय आपण पाहतोय जम्मू काश्मीरमधील शोपियानमध्ये सुरक्षा आदल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झालेली आहे या संदर्भात आपल्याला फोन लाईनवरून अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी इरफान कुरेशी इरफान काय अधिक माहिती द्याल तीन दहशतवाद्यांना कंठस्नाद घालण्यात यश आलेला आहे देखिए बिल्कुल रुपीरा मैं आपको बता दूं ये जो शूट आउट है रात के करीबन दो बजे तब शुरू हुआ जब जो सुरक्षा बलों ने کیلر ایک علاقہ ہے شپیا میں ساؤتھ کشمیر میں جہاں پر سرچ آپریشن شروع کیا جنگل کا علاقہ ہے جہاں پر یہ شروع کیا گیا اور کہیں نہ کہیں اس کے بعد لگاتار جو ہے اس پورے علاقے کو فوج اپنی کالج میں رکھا اور آج صبح قریباً سات بجے فوج نے اس بات کی پشٹی کی کہ جو پہ مدبید ہوئی رات کو وہاں پر ابھی تک تین ڈیڈ باڈیز ریکور کی گئی ہے اور کہیں نہ کہیں پانچ سے سات منٹنٹ سے ہونے کی آشنکہ لگائی جا رہی ہے اور یہ آپریشن ابھی بھی جاری ہے حالانکہ پولیس نے کوئی بھی آدھارک پشٹی نہیں کی لیکن آمی, آمی نے جو ہے یہ پٹی کی کہ تین منٹنٹ سے ابھی تک مارے گئے ہیں اور آپریشن لگا لگاتار جاری ہے

शस्त्रसाठा जप्त करण्यात आला शोपियानमध्ये दहशतवाद्यांनी आणि सुरक्षा रक्षकांमध्ये चकमक झालेली आहे शोपियान सुरक्षा दलांची मोठी कारवाई मांडण्यात येत आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा टीव्ही नाईन मराठी डॉट कॉम